हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. हा व्हिडिओ आहे भोगी दिवशीचा. हा व्हिडिओ तुम्हाला कालच यायला पाहिजे होता, पण मी एडिटच केला नव्हता. व्हिडिओ एडिट तर नाही केला तर तुम्हाला पाठवतच नाही येणार, कारण मला टाईमच भेटला नाही व्हिडिओ का एडिट करायला. त्यामुळे आणि एडिट करण्या वाचून खरं तर माझ्याकडून उशीर होते तुम्हाला व्हिडिओ पाठवायला. त्यामुळे तर असो, आज ना 12 भाज्यांची भाजी असते. म्हणजेच कोण आपल्या म्हणजे अमावस्या दिवशी जसं भजी करतात तर तशी करतात. कोण कोण 12 भाज्यांची भाजी साधे सिंपलच करतात. तर आमच्यात तर कोण कोण मोकळी करतं, कोण पातळ करतं, कोण कसं कोण कसं. तर आमच्यात पातळच भाजी असते सरभरीत. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो जास्त झूम झाला आहे माझ्याकडून. म्हणजे समूला धरायला लावला होता, पण समूनं काही व्यवस्थित धरलं नाही. त्यामुळे माझी मी स्वतःची स्वतः धरत होते, त्यामुळे एवढा काही व्यवस्थित झाला नाही. पण म्हणलं असो, आता भाजी केलेली तर दाखवायला तर पाहिजेच. भोगी दिवशीची भाजी कशी असते, काय असते, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोण कसं करतं, कोण कसं करतं. म्हणलं चला आपली पद्धत दाखवू कशी करतात. तर मी पहिल्यांदा टमाटर वगैरे टाकले, पूर्ण मसाले, काळं तिखट वगैरे टाकलं आणि नंतर जी भाज्या होत्या त्या वेगवेगळ्या, तर सगळ्या भाज्या एकत्र करून पाण्यातून धुवून घेतल्या आणि मग त्यात टाकल्या. तेलात अगोदर परतून घ्यायला म्हणजे घेणार होते, पण म्हणलं जाऊ द्या, तर तेलामध्ये थोड्या वेळ जर एक 10 मिनटं जर ठेवले ना तर सगळ्या भाज्या परतून निघतील. त्यामुळे पहिल्यांदा तेल टाकून काही भाजून घेतलं नाही मी. तर इथे बघा मी थोडंसं पीठ टाकलं त्यामध्ये, आपलं जे बाजरीचं पीठ थोडंसं टाकून घेतलं आहे, कारण बाजरीचं पीठ जर टाकलं ना तर भाजी एकदम असं मिळून येते. त्यामुळे आजच्या दिवशी बाजरीच्या पिठाच्या भाकरी आणि तीळ लावून भाकरी असतात आजच्या दिवशी. त्यामुळे म्हणलं की चला थोडंसं पीठ यात पण टाकू, त्यामुळे मी थोडंसं टाकून घेतलं आहे पीठ. तर आता वरून थोडेसे तीळ टाकले आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि आता शिजू दिलं एक 10 ते 15 मिनटं, कारण मध्ये सगळ्या वेगवेगळ्या भाज्या असल्यामुळे ना कोणती भाजी लवकर शिजते आणि कोणती भाजी उशिरा शिजते. त्यामुळे मी मंद गॅसवर ठेवलं एक 10-15 मिनटं आणि नंतर मग ठेवून दिलं. मग पुन्हा व्हिडिओचा शूट वगैरे काही केलं नाही. हा व्हिडिओ डायरेक्ट पुन्हा 4 वाजताचा आहे, कारण 4 वाजता काकू इथं वाण करत होत्या, म्हणजे आपलं खणामध्ये भरण्यासाठी वाण तयार करत होत्या. तर इथं जांब, बोरं, पुन्हा अजून बरंच काही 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 सामान होतं, त्यामध्ये ऊसाचे तुकडे वगैरे टाकले होते. तर तेच सगळं वाण तयार करून ठेवलं होतं.
तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. तर आज सकाळपासून व्हिडिओची काहीच स्टार्टिंग केली नाही, कारण आज सकाळपासून ब्लाऊजच माझे भरपूर आहे शिवायचे, त्यामुळे नाही. आज 6 ब्लाऊज शिवायचे, त्यातले चौथं ब्लाऊज चालू होतं माझं.
एक, दोन, दोनच ब्लाऊज झाले ते, तिसरंच चालू आहे. हो, चार ब्लाऊज शिवायचे मला अजून. तर असो, चला आता TV चालू आहे, त्यामुळे आवाज पण येत नाही आहे व्यवस्थित. तर चला मग, बाय. आता काय व्हिडिओला टॉपिक काहीच नाही, नेमकं काय करावं काही सुचत नाही आहे मला पण, काय करू काय नाही.
तर इथे बघा, वाण वगैरे सगळं केल्याच्या नंतर ना आमचा जो मनू आहे ना तो कमीत कमी 10 मिनटापासून तो वरीच बघत होता. मी विचार केला हा वरी कुठं बघतोय कुठं बघतोय, कारण आम्ही लक्ष पण नाही केलं. नंतर लक्षात आलं की कुठला तरी काळा बोका आला होता, तर तो त्यालाच बघत होता, खाली येऊ देत नव्हता. तो म्हणजे तू खाली कसं येतो मी बघतो तुला, असं चालू होतं ह्या दोघांचं. तो वरून बघत होता आणि हा खालून बघत होता. त्यामुळे म्हटलं की चला थोडंसं व्हिडिओमध्ये घेऊ, तुम्हाला पण दाखवू की आमचा मनू कसा करतोय काय करतोय. तर असो, अजून पण ह्याचं लक्ष
की मी कशामुळे तुम्हाला दाखवत होते की मी खूप वेळ झाला बघत होते, आमचा म्हणून असं ते असंच बघत होता वरीच. हे जे मान ना मान अवघडून गेली असेल, एवढ्या वेळ तो बघत होता, पण माझं काय लक्षच गेलं नाही. मला वाटेल एवढ्या वेळ कुठं बघतोय कुठं बघतोय म्हणून. त्यावर एक बोका होता, त्यामुळे तो बघत होता त्याच्याकडे. तो वरून बघायचा आणि हा खालून बघायचा. <laughs> अजून पण त्याचं लक्ष सगळं तिकडंच आहे. अजून पण एकदम सायलेंट झालाय तो, सायलेंट होऊन बघतोय किती वेळ झालं. <laughs> खरंच प्राणी लय म्हणजे लय हुशार असतात खरंच. एक म्हणजे कोणीच आपल्या घरापर्यंत येऊ देत नाहीत. किडा मुंगी समजा काही छोटं मोठं काय म्हणजे पाली उंदरं असलं काहीच घरात दिसत नाही, जसं आम्ही मांजराला आणले तसं. नाहीतर पहिलं आमच्या घरात एवढ्या पाली राहत होत्या ना, खूप म्हणजे खूप पाली राहत होत्या. मला वाटतं आमच्या घरातला पसारा कमी आणि पालीच जास्त दिसत होत्या. मागं बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पण असेल की आम्ही पालीला किती प्रयत्न केले होते पालीसाठी, किती कोणते कोणते फवारले, ते काय म्हणते त्याला, फवारण्याच्या बाटल्या आणल्या होत्या, किती काही काही कुटाणे केले, कुणी काय सांगितलं ते कुटाणा करायचा, कुणी काय सांगितलं तो करायचा, पण शेवटी फरकच पडत नव्हता. मग नंतर नंतर म्हणजे फवाराची जी बाटली आणली होती ना, तर त्या बाटलीचं काय नाव होतं मला पण नाही आठवत आता, पण त्यानं ना जरा कमी झाल्या पाली. मग नंतर काय, नंतर पण एक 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 यायला चालू झाल्या होत्या. पण आता जसं आम्ही मांजर पाळले ना, आम्ही म्हणू म्हणतो त्याला, जसं तो पाळलाय ना तसं एक पण पाल उंदीर फिंदीर आम्हाला काही बघायला पण नाही भेटत घरामध्ये. तसं छोटं छोटं पण काय आलं ना तर तो पिछा धरून त्याच्याच मागं लागतो. एकदा ना घरात आमच्या सापसुरळी निघाली होती, तर इथंच मी ब्लाऊज कट करत बसले होते आणि त्या ब्लाऊजच्या खाली सापसुरळी बरीच मोठी होती चांगली, मला वाटतं 2 इथंची असेल. तो सारखं त्या ब्लाऊजच्या खाली बघायचा खाली बघायचा. असं मग मला म्हणली मम्मी तो का बघतोय खाली, का बघतोय खाली. मला वाटलं उगं बघत असेल काहीतरी, त्याचं खाऊ पिऊ गेला असेल थोडाफार असं वाटलं. मग नंतर मी ब्लाऊज कट करायला बसले तर त्याच्या खालून मुठीला सापसुरळी, आम्हाला समजत नव्हते नेमकं ते सापाचं पिल्लू आहे का सापसुरळी आहे, लक्ष म्हणजे वळखायला येत नव्हतं, असलं डेंजर होतं ती सापसुरळी.
नंतर आमच्या लक्षात आलं, अरे गडे म्हणलं, म्हणून त्यालाच बघत होता. तर एवढं म्हणजे प्राण्यांना दिमाग असतं, कुठं काही असलं ना तर आपल्या अगोदर त्यांना कळतं. तेव्हा मला खरंच खूप म्हणजे ते जे इतकं नवल वाटलं ना, मला लई नवल वाटलं, कारण तो होता म्हणून. सापसुरळी चावते नाही चावते मला बी काही माहीत नाही, पण काही बी झालं तरी आपण म्हणजे माणूस एवढं भीतं ना जीवाला आपल्या आपल्या कशाला पण, थोडं पण काय समोर दिसलं ना तर माणूस भीतं. मला तर ते <laughs> मला हसू यायला लागले, कारण ना ती सापसुरळी निघली होती ना, मला तर लई भीती वाटते, कशाची पण भीती वाटते, पालीची भीती वाटते, सापाची भीती वाटते. सापाची तर आता सगळ्यांनाच भीती वाटते, पण सापसुरळीची तर ती सापसुरळीने शिवानी आणि समू किती वेळ मारत होते ना, कारण म्हणून तेव्हा बाहेर गेला होता, कारण तो बाहेर गेल्याच्या नंतर आम्ही बघितलं ब्लाऊजच्या खाली निघालं. मग तो म्हणे पण आलं नाही, खूप वेळ झालं. मग शिवानी आणि समू कमीत कमी अर्धा तास त्या सापसुरळी मारत होता, पण ती काय मेल्याच नाहीत, लवकर मरतच नव्हते ती. तर मी तर काय बघितलंच नाही, कारण माझा ना एक प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, म्हणजे समजा आता काही घाण बघितलं, समजा आता काही म्हणजे तसं काही बघितलं, मला लगेच उलट्या व्हायला चालू होतात. काय माहिती मला कशामुळे तसं होतं आहे, काय होतं आहे काय माहीत नाही, पण मला तो एक म्हणजे प्रॉब्लेम आहे म्हणायचा तो एक. त्यामुळे मी त्याला बघितलं पण नाही, कधी समोर पण नाही आले. समूह आणि शिवानी अर्धा तास त्याला झटत होत्या, त्याचे तुकडे तुकडे दोन तुकडे पडले होते त्याच्या शिफ्टीचे, तरी ती लवकर मरत नव्हती. तर पण शेवटी शिवानीनं समूनच मारली आणि टाकली नेऊन बाहेर. आणि पुन्हा आमचा म्हणे आला एवढ्या उशिरा, कारण आधी त्यानंच दाखवून दिला आम्हाला आणि गेला निघून बाहेर, कारण आम्ही लक्षच केलं नाही तो होता तोपर्यंत. मग गेल्याच्या नंतर पुन्हा मारून टाकली. तर असो, तो म्हणे बघत होता खूप वेळ झाला, म्हणून मला वाटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू की प्राण्यांना किती दिमाग असते. तर तर असो आता जाऊ द्या. म्हणायचे तर काय गुणगान मी सारखंच गाते. तर <laughs> आज आहे, आज भोगी आहे. तुम्हा सगळ्यांना भोगीच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. सगळ्यात अगोदर सकाळी द्यायला पाहिजे होत्या, पण सकाळी व्हिडिओची स्टार्टिंगच केली नाही. सकाळी फक्त 12 भाज्यांची आज भाजी करावी लागते एक, आणि तर तेच फक्त केली, कारण व्हिडिओ शूट काहीच केलं नाही आज, कारण माझ्या मागं शिलाई असल्यामुळं ना मोबाईल घ्यायचं, व्हिडिओ करायचं, हे करायचं. शिवानी असलं तर काही टेन्शन नसतंय. समूला एवढं जमत नाही व्हिडिओ करायला, आणि तिने पण शाळेत जाते समू, सकाळी 9 9:30 वाजले शाळेत जाते लगेचच, त्यामुळे तिला पण नाही जमत व्हिडिओ करायला. आणि शिवानी कंटिन्यू व्हिडिओ करते, त्यामुळे तिला प्रॅक्टिस झाली व्हिडिओ करायची, समूला नाही जमत एवढं तिच्यासारखं. मग मी व्हिडिओ पण करायचे, काम पण करायचं, मग माझं काम होत नाही लवकर. मग काकू असते, मग काकूला काय वाटणार की हिच्या मागं तर ब्लाऊजचा लोड आहे मरणाचा, आणि ही मोबाईल घेऊन बसते, व्हिडिओज करते, असंच करते, तसंच करते. हे प्रत्येकाचंच आहे, माझ्याच घरात नाही, कुणाच्या पण घरात तसंच असतं. त्यामुळे मग मी जास्त व्हिडिओ करत नाही, शिवानी असल्यावर जास्त करून असते ती. तर असं जाऊ दे आता.
तुम्ही म्हणत असाल की काकूचं एवढं गुणगान गायला लागले, काकू कुठे गेले? तर <laughs> काकू आता बाहेर गेल्यात, म्हणूनच मी वेळ काढून बोलते तुमच्यासोबत, कारण एक कस्टमर येणार आहे, त्यांच्या ब्लाऊजचे हुकं लावायचे होते आणि लाईट पण गेली होती, त्यामुळे मी मशीनवरच उतरले होते. तर आता लाईट आली, म्हणलं चला. आणि तुम्ही म्हणत असं कालवा कशाचा एवढा? तर आमच्या गावात ना काय आलं आहे का ते बघायला?
सर्कल.
सर्कस ना, हां, सर्कस आलाय बघायला. पण मी काय गेले नाही बघायला, कारण गेले तर 2-3 तास जातात त्यातच माझे. मग तेवढ्या वेळामध्ये माझं कमीत कमी 3 तास जर गेले ना समूह, हां, मला 2 तासाचा आहे तो सर्कस 2 तासाचा आहे. तर 2 तासामध्ये माझं नाही नाही म्हणतं एक ब्लाऊज तर अस्तरचं आरामशीर निघतं, त्यामुळे मी काही गेले नाही. तर आता आज संध्याकाळी मेहंदीसुद्धा मला काढणं होतं का नाही माहीत नाही.
मी काढते मग तू झोपी गेल्यावर.
मला अजून समूह मला ना 3 ब्लाऊज शिवायचे अजून, माहिती का?
झोपी गेल्यावर 12 वाजता 1 वाजता जेव्हा झोपशील तेव्हा मी काढते.
मी झोपल्यावर समूह काढते म्हणून बघा. 3 ब्लाऊज शिवायचे आहेत मला अजून. आता तरी एक शिवले, दाखव गं मला ती ब्लाऊजचा गळा केलेला आताचा. तरी जास्त फॅन्सी गळे करत नाही, जास्त जर फॅन्सी गळे केले ना तर टाईम खूप जातो. <coughs> म्हणजे सिम्पल सिम्पलच असे गळे करते मी ब्लाऊजचे. आता एक गेले तर तुम्हाला मी दाखवते तरी पण. समूह इकडे ये गं जरा. तर हे बघा, खाली घे जरा. हां, खाली खाली घे ग. हां, हे कसा, हे बघा, याला ना साडीची किनार लावली मी, म्हणजे साडी असल्या कलरची आहे तर हाच कपडा लावला आहे आणि लेस लावली आहे. आणि अजून थोडीशी इथं खाली डिझाईन काहीतरी करायची आहे इथं खाली कॉर्नरला, तर बघू आता नंतर करेल मी. आणि तो दुसरं ब्लाऊज दाखव बरं अजून एक मला. आजच्या दिवसात ना अस्तरचे कंप्लीट मला वाटते कट करून 6 ब्लाऊज कंप्लीट करायचे आहेत आजच्या दिवशी. आज जर नाही केले ना तर संपला, कारण आजचा शेवटचा दिवस आहे, उद्या तर सण आहे, तर उद्या तर द्यावेच लागणार. तर हे बघ ब्लाऊज शिवून ठेवलेत मी. ही माझं चौथं ब्लाऊज आहे सकाळपासून. तर हे हुकं वगैरे लावायचे राहिलेत अजून. तर हे बघा, ह्याला म्हणजे ह्याला साडीचा कपडा काहीच नव्हता, म्हणून मग साडीच्या नखेमध्येच ॲडजस्ट केले मी इथं.
हे गोंडे.
तर असे साधे साधेच गळे करते, जास्त जर फॅन्सी गळे करायचं म्हणलं ना तर मग टाईम जातो. हे बघा, लटकन जास्त कोणी फॅशन निघाली आता, कारण 3-3 लटकन करायला सांगतात बायका, उशीर लागतो, मग मला व्हिडिओ करायला नाही जमत त्यामुळे. तर आता म्हणलं चला थोडं तरी टाईम काढून तर बोलू.
हे दाखवलं का? हे दाखवलं का?
आणि तसं पण तुम्हाला शुभेच्छा पण द्यायच्या होत्या, सकाळी शूट काहीच केलं नाही, देवपूजा वगैरे मी सगळं आधीच केली होती. हां, हे बघा, हे असे गळे करायचं म्हणलं ना तर उशीर लागतो, किती बी नाही म्हणलं तरी ना. तर हे बघा, हे खाली असं म्हणजे छोटे छोटे काय म्हणते त्याला, कप्पे कप्पे केलेले आहे ती, आणि मग वरती मणी बसवलेले आहेत, आपले मोती बसवलेले आहेत वरी मोती. तर असे म्हणलं ना तर टाईमच लागतो गळ्याला. आणि शिलाई पण तशीच आहे, पण टाईम जातो जास्त. मग एक एका कस्टमरचं शिलाईकडे जर बघत बसलं आणि एका एका कस्टमरचं जर शिवत बसलं तर मग दुसऱ्या कस्टमरने काय केले, मग त्यांना पण द्यावं लागतं टायमाला. इरी टाईमला उशीर झाला तर झाला, पण सणाला उशीर करून नाही जमत, सगळ्यांना द्यावंच लागतं. तर असो आता तुम्हाला दाखवायचं कारण म्हणजे काय की ब्लाऊजमुळे मला व्हिडिओ टाकायला जमत नाही ती. आणि आता शिवानी नसल्यामुळं माझे जास्तच धांदळ उठते, म्हणजे जास्त कामाचा लोड पडते. तरी समूह इतकं काम करते ना, खरंच समूह ना म्हणजे शिवानीच्या एवढं निम्म्याला निम्मं काम करते. सगळं काम सकाळी करून शाळेत जाते आणि आता पण आल्यावर बघा तिनं बाहेरची फरशी वगैरे पुसून घेतली. समू नका तर उद्याच्याला सण आहे म्हणून. आता किचन रूम पुसायच्या, पण किचन रूममध्ये ना फरशी नाही, त्यामुळे पोरी पुसायला जरा नगं म्हणतात. ते मलाच पुसावं लागेल, कारण कोबा आहे ना, तर कोब्यावर पुसायला थोडं परेशानी होते. खूप वेळेस म्हणलं त्याला प्लेन कोबा करून घ्यावं घ्यावं म्हणून, पण काही मुहूर्तच लागत नाही आहे. काहीतर काहीतर वाढतंच कामं, त्यामुळे ते काही राहूनच चालले. आता वाटायले प्लेन कोबा आधीच केला असतं तर बरं झालं असतं वाटायला, कारण फरशा करायला तर काय कधी होतील काय होतील काही सांगताच येत नाही. कोबाच करून घ्यावं वाटायला लागले, पण असो आता जाऊ द्या, जे आहे ते आहे आता. तर मला ते काम आहे, त्या अगोदर मला एक ब्लाऊज कंप्लीट करायचे आहे. आता 7चा टाईम दिला आहे मी, आता किती वाजलेत माहीत नाही मला, 6 वाजलेत, 1 तास टाईम आहे अजून. 1 तासामध्ये होतं आहे आता हे ब्लाऊज, कारण काही नाही, फक्त आता गळा तर कंप्लीट झाला आहे, थोडंसं इथं खाली काहीतरी डिझाईन टाकेल मी आणि कटोऱ्या वगैरे जोडायच्यात, बाकी काही नाही. अर्ध्या अर्ध्या तासात व्हायचं काम आहे ब्लाऊजचं, होतं आहे आता अर्ध्या तासात. तर चला, भोगीच्या आज तुम्हाला शुभेच्छा दिल्या नव्हत्या, सकाळी काय शूट केलं नाही काही नाही, म्हणलं चला आता तरी टाईम काढू, कारण ते सर्कस आल्यामुळे जास्त बोलता पण येत नाही, सगळा तिकडलाच आवाज यायला लागला मोबाईलमध्ये. तर चला मग भेटू नंतर, काय शूट केलं तर केलं, बघू आता काय, म्हणजे तसं तर काही नाही आहे आता शूट करायला, कारण संध्याकाळी पण आज मला संध्याकाळी झोपायला उशीर होत आहे, काही नाही आहे आता संध्याकाळी. तर जाऊ द्या. मला कालचा व्हिडिओ काय कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी जी काल स्ट्रिक वापरली ना सोनं चांदी धुण्यासाठी, तर ती स्ट्रिक खरंच चांगली होती. तर ती स्टिक मी कशी वापरली, काय वापरली, तर मी पहिलं ना फक्त आपलं कोरडी हळद आणि निरमा दोन्ही मिक्स करून आपलं ब्रशनं घासत होते पहिलं पण, तर तरी पण चकाचक निघत होते. पण आता वरचे वरचे कसं काही पण काही पण नवीन निघाले. पण एकदा आमची बहीण आली छोटी आणि ते तिच्यासमोर मी घासत होते एकदा झुमके, तर ती मला म्हणली की एवढा कुटाणा करस तर फक्त पाणी उकळावायचं, त्यात निर्माण हळद टाकायची आणि त्यात टाकून द्यायचं, घासायची पण गरज लागत नाही. तिनं सांगितल्यापासून मी तेव्हापासून ती स्ट्रिक करत होते. तसे तर घासायची गरजच लागत नाही, टाकलं की लगेच 10 मिनिटांनं आपलं चकाचक होऊन निघतं. पण कसं असतं, हे बारीक बारीक कोरीव काम असतं, तर त्यामध्ये घाण जाऊन बसते, मग ती निघत नाही. थोडाफार तरी आपल्याला सवय लागून गेली आहे हात फिरवायची, त्यामुळे हात फिरवले. पण समूची चैन एवढी निघली नव्हती लवकर, कारण तिला उशीर लागला, कारण तिची चैन जास्तच काळी झाली होती. माझे झुमके वगैरे काही एवढे नव्हते, त्यामुळे माझे चैन झुमके व्यवस्थित म्हणजे बरे होते. तर त्यामुळे मग मी ती काही घासलं नाही. मग कालच्या व्हिडिओचा पण मी एंड केला नाही, अर्ध्यातच व्हिडिओ कालचा संपला. मग मला सांगायचं होतं हेच, म्हणलं चला आजच्या व्हिडिओमध्ये सांगू की तुम्हाला कालचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, नक्की कमेंट सांगा. झुमके माझे पिवळे जरद दिसत आहेत त्या ट्रिकमुळं, तर तुम्ही पण नक्की करा, कारण मला माहिती आहे की प्रत्येकाचंच सोनं सोन्याचे दागिने म्हणा, चांदीचे दागिने म्हणा, काळे पडतात म्हणजे पडतातच 100%. आणि अंगठ्या तर खूपच काळ्या पडतात. तर मी अक्षय तुम्हाला कुठं सांगितलं, ही अंगठी ना मी कमीत कमी 6 महिने त्याला घरात टाकून दिली होती, पण मला घासायला टाईम भेटत नव्हता. टाकली ते टाकली, कसं असतं माणसाचं, एकदा घरात टाकली ते टाकली, कारण माझ्याकडे दोन होत्या, त्यामुळे मी याला कधी घासले नाही, कारण हे ना बारीक कोरीव काम आहे, फुलं असल्यासारखं, त्यात सारखं घाण जाऊन बसते, म्हणून मी ही काढलीच नव्हती. पण काल काढून घासली तर मला खरंच छान वाटली, त्यामुळे मग असं घातले हातामध्ये, म्हणलं असू द्या, जाऊ द्या. तसं तर आता जास्त सोनं चांदी घालायचं जमाना राहिलाच नाही, कारण सगळे नकलीच घालायला लागले ते. पण आहे ते तरी आपल्याला जेवढं आहे तेवढं तरी अप्रूप वाटतं. त्यामुळे म्हणलं की चला तेवढं तरी हे करू, कारण मी झुमके पण जास्त करून वापरत नाही. नकली झुमके मागे एकदा तुम्ही पाहिलं होतं की काकून घेतले दारावर, मी तेच घालत होते. पण ते झुमके किती जणांना आवडले, बापरे बाप, कमीत कमी 50 ते 50 बायका मला म्हणले असतील आतापर्यंत की झुमके खरंच खूप छान आहेत म्हणून. त्यामुळे मी ठेवले कंटिन्यू कानात तेच, ह्याला तर बघितलंच नाही, तसेच ठेवले. पण ह्यावेळेस आता पण तेच घालणार होते, पण ह्यावेळेस ना ते झुमके वहिनीला पण घालायचे होते, कारण त्यांचं पण मन, त्यांना पण म्हणजे जास्त आवडले होते, त्यांचं सारखं मन जात होतं, त्यांची पण इच्छा आहे झुमके करायची, पण त्यांना केव्हा मुहूर्त लागतं काय माहिती. मग म्हणलं चला जाऊ द्या, ते त्यांना देऊ आणि मग हे सोन्याचे आहे तर मी घालून, त्यामुळे मग मी हे घातले आणि ते त्यांना शिवानीपाशी काल पाठवून दिले. आणि जी 125 रुपयाला साडी घेतली होती मी दारावरती, पण साडी त्यांना दिली, कारण तुम्हाला विश्वास वाटणार नाही 125 रुपयाची साडी आहे म्हणून. मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे बघा, चॉकलेटी कलरची साडी, फक्त आणि फक्त 125 रुपयाची साडी आहे ती माझी. तर <laughs> तीच साडी आवडली सगळ्यांना. तर असं जाऊ द्या, आता मी बोलत बसले तर व्हिडिओ बराच मोठा होईल माझा. मी एकदा बोलायला सुरुवात, मी म्हणते मला स्वतःला बोलता येत नाही, बोलता येत नाही म्हणून, पण एकदा बोलायला सुरुवात केली ना, काय बोलते काय नाही, किती बोलते माझी मला पण समजत नाही.
तर हा व्हिडिओ बघा संध्याकाळचा आहे हा व्हिडिओ, कारण असं मला मी ब्लाऊज कट करायला लावलं होतं. अस्तरचं ब्लाऊज कट करायचं काही जास्त अवघड नसतं, सोपंच असतं. त्यामुळे तर इथे बघा समू कट करत होती, पण म्हणून बारकाईनं बघत होता की समू कशी कट करते, काय करते, एकदम म्हणजे असं एक ना एक बारीक सगळं त्याने शिवण क्लास लावला आहे समूपाशी, एवढं तर बारकाईनं तो बघत होता. मला पण समजत नव्हतं की तो एवढं बारकाईनं कसा बघतोय. जसं का आता यालाच ब्लाऊज कटिंग करायची होते, असं तर पाय बाजूला कट करताना ना थोडासा त्याचा पायमध्ये आला होता, त्याला सांगितलं ना पाय बाजूला कर म्हणून, तर त्याने लगेच पाय बाजूला केला. एवढं जर हुशार आहे ना खरंच, त्याचं गुणगान गावं तेवढं कमी. तर चला आता आमच्या मनूचं गुणगान जर गात बसलं तर व्हिडिओ संपेल. तर चला व्हिडिओचा एंड करते, बाय.